सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा एक 4-5 मुद्दे जे आहेत, 6-7 मुद्दे, त्याच्यावरती आपण हात घालणार आहोत की पाठीमागे विद्यार्थ्यांचे काही मेसेज पेंडिंग होते किंवा त्यांचे प्रश्न होते की सर हे आमचे प्रश्न, त्यांना ह्याच्यावरती काय होणार आहे वगैरे वगैरे. मग त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे जे की ट्रेनिंग सेंटर आहेत जुने, ते कधी खाली होणार आहेत किंवा किती सेंटर खाली होणार आहेत किंवा कशा पद्धतीने पुढचा जो उपक्रम आहे ते होणार आहे, ह्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ऑफिशियल इन्फॉर्मेशन आणि अप टू डेट सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे. दुसरा विषय आहे की ह्यानंतर म्हणजे हे ट्रेनिंग सेंटर ज्यावेळी खाली होणार त्यावेळी कोणाकोणाला बोलवलं जाणार, हा एक विषय आहे. तिसरा मुद्दा आहे की मुंबईचे उर्वरित मेडिकल किंवा जॉईनिंग आहे ते कधी होतील, हा एक विषय आहे. चौथा मुद्दा आहे की पुणे कागदपत्र किंवा पुणे कारागृहाची जी लिस्ट लागलेली आहे त्याच्यानंतर हे कागदपत्र वगैरे पेंडिंग आहे ते साधारण कधीपर्यंत लिस्ट लागेल, हा एक विषय होणार आहे. पाचवा मुद्दा आहे की ट्रेनिंग सेंटर खाली झाली तर भरती लगेच पडेल का, हा एक विषय असतो. नंतर सहावा मुद्दा आहे की आतापासून प्रॅक्टिस करावी का नवीन पोलीस भरतीची आणि कशा पद्धतीने करावी किंवा काय वगैरे वगैरे, पावसाळ्यात भरती पडेल का किंवा पावसाळ्यात प्रॅक्टिस करावी का, असं थोडंफार एक 2-3 मुद्दे याच्यामध्ये आपण घेतलेले आहेत. तर एकंदरीत 6 ते 7 मुद्द्यांवरती आज आपण आता बोलणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो 2022-23 ची पोलीस भरती जे की काही ट्रेनिंग सेंटर हे सुरू झालेले आहेत आणि पूर्ण पण झालेले आहेत. सो अशा पद्धतीने एकंदरीत 9 ट्रेनिंग सेंटर हे 9 तारखेला येत्या 9 ट्रेनिंग सेंटर 9 जूनला खाली होणार आहेत आणि दीक्षांत समारंभ सुद्धा ऑफिशियल त्याची डेट आहे ती अनाउन्समेंट झालेली आहे. आणि त्याच पद्धतीनं त्या दीक्षांत समारंभाला जिथे जिथे सेंटर आहेत तिथे जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांची सुद्धा निवड करण्यात आलेली आहे आणि त्यांना दिलेल्या टायमिंगवरती हजर राहायला सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजेच 9 जूनला ही तारीख फिक्स असल्यामुळं 9 जूनला दीक्षांत समारंभ होईल आणि त्यानंतर हे ट्रेनिंग सेंटर खाली होईल. तर 9 ट्रेनिंग सेंटर हे खाली होणार 9 जूनला, एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची गोष्ट आहे की 2022-23 मधील जी पोलीस भरती होती त्यातली मुंबई पुणे सोडून लक्षात ठेवायचं, मॅक्झिमम घटक हेच आहेत दोन महत्वाचे. सो मुंबई आणि पुणे घटक सोडून बाकीच्या जिल्ह्यांचं ट्रेनिंग पूर्ण होऊन सुद्धा मुलं आली. पाठीमाग सुद्धा म्हणत होतो की मुंबई आणि पुण्याला खूप सारा वेळ लागतोय, कारण की पदभरतीमध्ये संख्या जी आहे, स्ट्रेंथ जी आहे ती मॅक्झिमम असल्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम येतात. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये घटकानुसार जागा कमी असतात, त्यामुळे तिथले जे ट्रेनिंग पिरियड आहे ते लवकर लवकर पूर्ण होऊन मुलं आली सुद्धा आता वर्दीवरती ती ग्राउंडवरती सुद्धा उतरतील. सो अशा पद्धतीनं 9 जूनला 9 तारीख जे अतिशय महत्वाचं आहे, जे तुमचा सण म्हणतोय आपण, तो सण आलेला आहे. तुम्ही जे घासून घासून तुम्ही वर्दी मिळवलेला आहे, ते ट्रेनिंग सुद्धा पूर्ण केलेलं आहे. अशा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. सो अशा पद्धतीनं 9 जूनला 9 आहेत ते ट्रेनिंग सेंटर खाली होणार आहेत. नंतर दुसरा मुद्दा, आता ह्यानंतर जे ट्रेनिंग पिरियड असेल ते कोणाकोणाला बोलवणार आहेत, तर राहिलेल्या घटकातील किंवा राहिलेल्या जिल्ह्यातील काही मॅटर असतील किंवा काही घटक जे पेंडिंग होते ते घटक बोलवले जातील. त्या पद्धतीनं मुंबई आणि पुणे मॅक्झिमम करून आता मुंबई आणि पुण्यावरती लक्ष आहे. सो पुणे कारागृहवाले सुद्धा आणि मुंबईचे जे घटक होते त्या लोकांना किंवा छत्रपती संभाजीनगर किंवा नागपूरचे काही घटक पेंडिंग आहेत, सो अशा पद्धतीनं त्या सर्व मुलामुलींना लवकर लवकर बोलवलं जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तिसरा मुद्दा आहे मुंबईचं उर्वरित मेडिकल कधी, मुंबईचं उर्वरित मेडिकल कधी आणि जॉईनिंग कधी. एक गोष्ट खूप महत्वाची आहे, खूप साऱ्या मुलांचे कॉल पण आले, मेसेज पण आलेत, त्या पद्धतीने भेटलेले पण आहेत, आपले ऑनलाईन ऑफलाईनचे विद्यार्थी पण आहेत, त्यांचे सुद्धा मेसेज होते की सर हे जे मेडिकल आहे ते मेडिकलला वेळ का लागत आहे किंवा ठराविक कास्टचा विषय कसा होणार आहे, त्याच पद्धतीने हे जॉईनिंग कधी असणार आहे किंवा माझं व्हेरिफिकेशन झालंय पण माझ्या आधी मुलींचं काय झालंय, मी त्याच्या आधी पण लिस्टमध्ये आहे, माझं त्याच्या आधी व्हेरिफिकेशन झालंय पण त्याच्यानंतर अजून मेडिकल सुद्धा यायला नाही किंवा काही प्रश्न आहेत. सो हे मेडिकल आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या एंडपर्यंत, या महिन्याच्या एंडपर्यंत सगळ्यांच्या होऊन जातील. 9 तारखेपर्यंत त्यांना मुभा आहे. 9 नंतर हे दुसरं ट्रेनिंग सेंटर म्हणजे पुढचं शेड्यूल तयार होईपर्यंत त्यांचे प्रिन्सिपलची नियुक्ती असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील. सो इथपर्यंत खूप सारा वेळ आहे ह्याला डिपार्टमेंटला. सो अशा पद्धतीनं एक गोष्ट आहे की ह्या काही दिवसामध्ये 1-2 दिवसावरती मॅक्झिमम लिस्ट लागत राहतील, 2-2 दिवसाला ह्या लिस्ट लागत राहणार. ह्याच्या आधी सांगितलेलं आहे आणि आता पण सांगतोय की ह्या लिस्ट अशा पद्धतीने लागतील, जसं काल 252, त्याच्या आधी 300, नंतर त्याच्या आधी 87 वगैरे अशा पद्धतीने सगळे लिस्ट लागलेले आहेत. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की तुमच्या मनामध्ये जी शंका आहे की माझं व्हेरिफिकेशन आधी झालंय पण मला बोलवलेलं नाही आहे, सर भीती वाटते आणि काय होणार, काही खूप साऱ्या मुलं मुली घाबरून बसलेले आहेत. कोणी टेन्शन घेऊ नका. त्यांना मी सांगितलंय की तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर मला सांगा, मी उभा राहतो. कारण की जरी व्हेरिफिकेशन आधी झालं असेल तर मागं पुढे लिस्ट होतात, त्यामुळं प्रत्येक जिल्ह्याचं व्हेरिफिकेशन येत असते, लक्षात ठेवा. त्यामुळं एक लिस्ट मागे राहिली, एक लिस्ट पुढे राहिली, घटक बदलला तर सुद्धा लिस्ट सुद्धा मागे पुढे होते, लक्षात ठेवायचं. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलची वेगळी, चालकची वेगळी, कारागृहाची वेगळी, अशा पद्धतीनं घटकावाईज हे जे आहे व्हेरिफिकेशन ते शॉर्टलिस्ट केलं जातं आणि मग पुढे तुम्हाला बोलवलं जातं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या जे लिस्ट आहेत आणि किंवा ह्या जे तुमचे प्रॉब्लेम आहेत की सर असं असं आणि असं असं माझं आधीच आलंय, माझं व्हेरिफिकेशन आधीच झालंय आणि मला बोलवायला नाही, मला डिस्क्वालिफाय केलं आहे का, लक्षात ठेवा. एक एक मुलग्याला डिस्क्वालिफाय करताना त्यांना ऑफिशियल परिपत्रक, ऑफिशियल GR काढायला लागतात आणि मगच तुम्हाला डिस्क्वालिफाय करावं लागतं, लक्षात ठेवा. पाठीमागच्या भरतीमध्ये 21च्या एका मुलग्याचा डॉक्युमेंटचा विषय होता तर त्याला प्रलंबित ठेवण्याचा GR सुद्धा निघाला होता त्या विद्यार्थ्याचा, नंतर त्याच्यावरती विचार केला जाईल म्हणून सांगितलं होतं. म्हणजे एका विद्यार्थ्याला एवढी किंमत आहे इथं, तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्ही काय चोरमार किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट किंवा बोगस भरती करून आलाय का? अरे ही लोक बिंदास जातात पण तुम्ही घाबरताय कारण तुम्ही प्रामाणिक असतात, लक्षात ठेवायचा हा फरक आहे. सो अशा पद्धतीनं ज्यांचं व्हेरिफिकेशन पाठीमागं आहे किंवा माझं झालेलं आहे किंवा बाकी सगळ्याच गोष्टी आहेत, ज्यांचं व्हेरिफिकेशन राहिले ते सुद्धा व्हेरिफिकेशन होऊन जाईल. आणि त्याच पद्धतीनं मागं पुढे झाले आणि माझं लवकर झाले आणि माझं नंतर झाले त्यांनी तर अजिबात घाबरून जाऊ नका. तुमचं सुद्धा जॉईनिंग आणि मेडिकल 2-2 दिवसाच्या पिरियडमध्ये येऊन जाईल, लक्षात ठेवायचं. आता हे झालं मुंबईचं. आता पुणे कागदपत्राचा काय विषय? पुण्याचं कागदपत्र मी सांगितले की या 25-26 पासून ते 30 पर्यंत ऑफिशियल लिस्ट यायला सुरुवात होईल हे पण सांगितलेलं आहे आणि हे याच पद्धतीने पुढे होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो पुण्याचं कागदपत्रवाले सुद्धा ज्यांचं पेंडिंग आहे ते सुद्धा होऊन जाईल, टेन्शन घ्यायची काही गरज नाहीये. आता पाचवा मुद्दा महत्वाचा की ट्रेनिंग सेंटर खाली झाले. जसं मगाशी मी सांगितले की 9 ट्रेनिंग सेंटर 9 जूनला खाली होणार आहेत.
तर मग सर ट्रेनिंग सेंटर खाली झाले म्हटल्यानंतर आता ही भरतीतली जी मुलं होती 2022-23ची ती लगेच बोलवले जातील आणि लगेच भरती पडेल का, हा एक विषय आहे. आणि असेच मेसेज आलेत मुलांचे की सर असं झाले म्हटल्यानंतर काय होणार. तर लक्षात ठेवा, अजून सुद्धा कोणत्याही जिल्ह्यांचं कोणत्याही घटकानुसार रिक्त जागेचा अहवाल प्राप्त झालेला नाहीये. आणि सरळ सरळ पाठीमागेही सांगितले, डिपार्टमेंटने सुद्धा सांगितले, पेपर आउट सुद्धा केलेला आहे की 15 सप्टेंबर नंतर नवीन पोलीस भरतीचा विचार असेल. कारण की येणारा दिवस त्यावेळी जे परिपत्रक काढले किंवा त्यावेळीची जी ऑफिशियल इन्फॉर्मेशन दिलेली होती पेपरला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं दोन कारण स्पेसिफिक की उन्हाळा आहे आणि पावसाळा आहे, त्यामुळे भरती होऊ शकत नाही. बस डायरेक्टली विषय एंड करून टाकलेला होता, त्यामुळे विषयच वेगळा केलेला होता. त्यामुळं ट्रेनिंग सेंटर खाली झालं आणि नवीन पोलीस भरतीचा काही एक संबंध नाही लक्षात ठेवायचा. कारण की एक भरती पूर्ण व्हायला अडीच अडीच वर्ष, दोन दोन वर्षाचा पिरियड जातोय, दीड दीड पावणे दोन, दोन दोन अडीच अडीच वर्षाचा पिरियड जातो लक्षात ठेवायचं. आणि एक ट्रेनिंग सेंटर खाली व्हायला 9-9 महिने वगैरे लागतात कमीत कमी घटकानुसार हे मी महिने सांगितलेले आहेत. त्यामुळं ह्याचा आणि त्याचा काही संबंध नाही. जरी भरती आता पडली तर त्याचं ग्राउंड आणि त्याचं फॉर्म भरणं आणि त्यात नंतरची भांडणं, जसे की वयवाढीचा विषय असेल, आदिवासी घटक असेल, ST कॅटेगरीतील मुलं असेल, असे 3-4 जे घटक आहेत ज्यांना वगळण्यात आलेलं आहे किंवा दुर्लक्ष केलेलं आहे, ही मुलं 100% रस्त्यावर उतरतील आणि ह्या ज्यावेळी आक्रोश करतील, आंदोलन करतील, त्यावेळी सरकारला याचा फायदा होतोय. कारण की भरती लेट होते, निवांत पुढचे 5 वर्ष भरले जातील आणि मग पुढच्या सरकार आपण आलो तर मी विचार करू, नाही तर नाही करू, अशा पद्धतीचे ते आहेत. त्यामुळं मी आधीच सांगितलं होतं की हे पहिला प्रॉब्लेम या सरकारने मिटवायला पाहिजे आणि मगच नवीन पोलीस भरती पाडायला पाहिजे, एवढा मात्र नक्कीच. आता हे ट्रेनिंग सेंटर खाली झाले म्हटलं तर भरती पडेल का याच्यावरती बोललेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचा म्हणजे शेवटचा मुद्द्याला हात घालतोय, तर आतापासून सराव करावा की बरं नवीन भरतीचा एक विषय, याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ होईल, पण थोडक्यामध्ये सांगतोय की काय मुलांना असा विषय आहे की सर पावसाळा आहे मग भरती कशी होणार, नाही होणार तर मग आतापासून कशाला प्रॅक्टिस करू, नंतर भरती पडल्यानंतर बघूया सर वगैरे वगैरे वगैरे, किंवा करू की नको करू हा विषय लक्षात ठेवायचा. तर नवीन पोलीस भरती ही जरी सप्टेंबर नंतर पडणार असेल किंवा ऑगस्ट नंतर पडणार असेल किंवा काय असेल ते असेल, पण आपली तयारी आतापासून पाहिजे. ज्यांना ज्यांना खरंच वर्दीमध्ये यायचं त्यांना कोणताही ऋतू हा काही संबंध किंवा काही प्रॉब्लेम करेल असं मला वाटत नाही. कारण गेले 5-6 महिने आम्हीही सेंटर चालू झालेले आहेत, आमचे नवीन बॅच चालू झालेले आहेत, त्यामध्ये आम्हीही सांगतोय एक दिवसही सुट्टी नाही. फक्त मंडेला रिकव्हरीसाठी सुट्टी असते, अदरवाईज इतर जे घटक आहेत, इतर जे महिन्यामध्ये काही दिवस आहेत त्याला सुट्टी कुठलीही भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज जो घासेल या पावसामध्ये सुद्धा तो 100% या डिसेंबर महिन्यापर्यंत चमकेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं पावसाळा, उन्हाळा, हिवाळा या ऋतूंची कोणतीही पर्वा न करता, उन्हाळ्यामध्ये म्हणणार मग ऊन लय आहे सर मग प्रॅक्टिस राहू दे का, पावसाळ्यामध्ये म्हणणार पाऊस खूप आहे सर राहू दे का, हिवाळ्यामध्ये म्हणणार थंडी खूप आहे सर मग थंडी आहे तर राहू दे का, मग तू असाच राहशील, भरती करायचा असाच राहशील तू, लक्षात ठेव. त्यामुळं आतापासून तुम्हाला सराव करावाच लागेल, याच्यामध्ये कोणतंही ऑब्जेक्शन चालणार नाही. त्याच पद्धतीनं कधी त्या सकाळच्या ओरडणाऱ्या किंवा ओरडणारा जो कोंबडा असतोय त्या कोंबड्याला कधी सांगायला लागत नाही की 5 वाजले 4 वाजले तुला ओरडायला पाहिजे.
आरवायला पाहिजे. तो ऑटोमॅटिकली आरवतोय बघा, ऑटोमॅटिकली आरवतोय तो. सकाळी 4 वाजल्यापासून तो तो आरवतोय, लक्षात ठेवायचं. त्याचं कामच असतं. आणि तुमचं काम असेल वर्दी पाहिजे तर तुम्हाला सकाळी 5 वाजता उठावंच लागेल, 4 वाजता उठावंच लागेल आणि काम करावंच लागेल. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं तुमच्या जबाबदाऱ्या, तुमचं टार्गेट हे तुम्ही ओळखायला पाहिजे. जसं त्या कोंबड्यासारखं, जर कोंबडा ओरडला नाही तर त्याला कोंबडा कोणीच म्हणणार नाही, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्वाचा विषय आहे या आयुष्यामध्ये. सर मग आतापासून प्रॅक्टिस करू का? तर 100% तुला आतापासून झिजावंच लागेल, तुझे शूज झिजलेच पाहिजेत, काय ऑप्शनच नाही त्याला, लक्षात ठेवायचं. नसेल तर तो भरती पडल्यानंतर, जसं की महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या, वनरक्षक करणाऱ्या मुलांचं किंवा डिफेन्समधल्या मुलांचं एक स्वप्न असते की सर मी असं असं करणार आहे, तसं तसं करणार आहे, पण त्याचे प्रयत्न सुद्धा 1% 2% नसतात आणि त्याला वर्दी 100%ची पाहिजे असते. एवढं सोपा विषय नाही, या लक्षात ठेवा. कारण की भरती झालेले मुलं किंवा भरती झालेल्या मुलांना विचारा की तू काय केला होतास, तो जो कोपऱ्यात घेऊन सांगतोय बघ सगळ्या गोष्टी, त्यावेळी तुला कळायला लागेल. पण आमची ऐकायचीच ऐपत नसते हो, आपण त्यालाच येडं म्हणत असतोय सगळं. हा का लय मोठा झाला का, तो का लय मोठा झाला का, ह्याला त्याला नावं ठेवण्याचं आमचं आयुष्य चाललंय. आणि एजबार झाल्यानंतर मात्र ह्याला उडक त्याला उडक, काय तर सांग, नवीन शेवटची संध्या सर काय करू सर, असे डोकं आपटून घेतात. मग तसा विषय नसतो, जर लक्षात ठेवा. पाठीमागच्या चुका ह्यावेळी होऊ नये ह्यासाठी काम करा. काही पण करून ह्या वर्षी अंगावरती वर्दी चढलीच पाहिजे, काही पण करून लक्षात ठेवायचं. कारण की ह्यावेळीची भरती ही त्यातल्या त्यात मोठी भरती आहे 10,000 प्लस जागांची, पण त्यानंतरची भरती लिहून ठेवायचं 7, 6, 7.5, 7, 7.5 हजारच्या पुढं भरती जाणार नाही. कारण की ही भरती आता झाल्यानंतर पुढच्या 2 वर्षांना भरती पडेल, 1.5-2 वर्षांना भरती पडणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आधीच सांगतो, ह्या पाठीमागच्या जागा आहेत त्याच पद्धतीनं दरवर्षी 10,000 जागा रिक्त होतात म्हणून फडणवीसांनी सांगितलं होतं. त्या पद्धतीनं त्यातल्या काही वाक्यांमध्ये ती मिनिंग होतं की 10,000 पेक्षा कमी भरती 100% होणार आहे. आणि यावेळची भरती ही पुढे गेल्यामुळं 2024 आणि 2025 अशा पद्धतीनं संभाव्य रिक्त जागा, रिक्त जागा, पदोन्नती असेल किंवा राजीनामा असेल किंवा मयत असेल, अशा पद्धतीनं काही घटक पकडून ही जागा मोठ्या प्रमाणात पडणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल त्यांना पावसाळा, उन्हाळा, हिवाळा किंवा आता सुरू करू का सर, उद्या सुरू करू का, 1 तारखेला सुरू करू का, मग 1 तारखेपर्यंत जेवू नको, राहू दे पोटरी कामं, मग भूक लागते, मग त्या वर्दीला पण भूक आहे, मग तिची भूक तुम्ही प्रॅक्टिस रूपी आणि लेखी रूपी तुम्हाला भागवावीच लागेल, त्याशिवाय वर्दी तुम्हाला भेटणार नाही, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा व्हिडिओ होता की सर कसं कसं काय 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 मुंबईचं असेल, पुण्याचं असेल किंवा उर्वरित जे घटक आहे त्याच्यावरती बोललो, किंवा पोलीस भरतीची नवीन पोलीस भरती तयारी करावी की नको करावी, कधीपासून करावी वगैरे त्याच्यावरती बोललो. त्याच पद्धतीने 9 ट्रेनिंग सेंटरचे खाली झालेले आहेत त्याच्यावरती बोललो आणि सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अप टू डेट दिलेली आहे. सो मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतो कळकळीची, पहिला आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब कोण करत नाही की सगळी इन्फॉर्मेशन मोफत देतोय अगदी अप टू डेटमध्ये. पुढे ज्या गोष्टी घडणार असतात त्या 15 दिवस, 20 दिवस, 25 दिवस अगोदर सांगणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे, लक्षात ठेवा, एकमेव चॅनल आहे. त्या त्या डेटला त्या त्या गोष्टी सगळ्या होत गेलेल्या आहेत. म्हणून आपण तुमच्या यशामुळं किंवा तुमच्या साथीमुळं, तुमच्या प्रामाणिक सपोर्टमुळे आपण 32,000 मुलांना किंवा 32,000 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत प्लस. त्यामुळे उर्वरित मुलं जे बघतात पण त्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती करतोय की पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलवरती सगळ्या लिस्ट आपल्या मोफत दिल्या जातात, बिनतारी संदेश असतील, आदेश असतील, GR असेल, परिपत्रक असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं दिल्या जातात. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परिपत्रक किंवा टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत त्या सुद्धा दिलेल्या आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतो आणि त्याच पद्धतीनं ट्रेनिंग सेंटर जे खाली झाले त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा शुभेच्छा देतो आणि त्याच पद्धतीने जे ट्रेनिंगला जातील त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना सुद्धा शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.